जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इंस्टाग्राम रील्सवरती एक सॉन्ग ट्रेंडिंगला चालू आहे, माझ्याकडे बघत आहे, आणि त्यावरतीच मित्रांनो आपण लिरिकल स्टेटस एडिटिंग बनवलेलं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला पटापट लाईक करून टाका. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच मित्रांनो आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे आपण ते सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावरून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल, म्हणजे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल, तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमधील how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा, म्हणजे अगदी इझिली तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल. सोबतच मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबत डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुझ्याविना कसा करू प्रेमाचा मी सामना, हीच मनोकामना. या चुकलेल्या जीवनाच्या चालीत
Once more! Once more! Once more!
आज तरी साथ दे रे हीच मनोकामना. हे माझ्याकडं बघत या चुकलेल्या जीवनाच्या चालीत.
ओके, तर मित्रांनो आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. आता बीट बुक मार्क आणि शेक इफेक्ट प्रिसेट दोन्ही प्रिसेट तुम्हाला दिलेले आहेत. बट त्याआधी तुम्ही काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून कुठलाही एक रे इतर रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करा, इथं काहीही लिहू शकता. ठीक आहे, तर इथं मराठीमध्ये शब्द टाईप करायचा आहे आणि व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे. आडव्या तीन लाईनवरती क्लिक करून इम्पोर्टेड सिलेक्ट करायचं पहिल्यांदा, नंतर इम्पोर्ट फॉन्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इम्पोर्ट फॉन्टवरती ज्यावेळी तुम्ही क्लिक कराल त्यावेळी मित्रांनो तुम्हाला मी एक म्हणजे मटेरियलमध्ये दोन फॉन्ट दिलेले आहेत. ठीक आहे, तर ते दोन्ही फॉन्ट इथं I O S sixteen आणि शरद शहात्तर, तर हे दोन्ही फॉन्ट तुम्ही क्लिक करून ॲड करून घ्यायचे. तर हे दोन्ही फॉन्ट मी ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं बघू शकता हे फॉन्ट दिसून जातील. ओके, आता हे फॉन्ट दिसल्यानंतर परतच तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. आता यामध्ये जस्ट तुम्हाला म्हणजे मी मटेरियल दिलेलं आहे प्रिसेटमध्ये, त्यात फक्त I O S फॉन्टच लागणार आहे. ठीक आहे, तर आता I O S font आपण ॲड केलेला आहे. आधी आपण ग्रुपला एडिट करूया. ठीक आहे, ग्रुप वनवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि हा जो Sp creation लिहिलेला पी एन जी इमेज आहे यावरती तुम्ही फोर बाय फाईव्ह रेशोतील तुमचा इमेजेस ॲड करू शकता. अदरवाईज मित्रांनो या इमेजेसला इथून डिलीट करू शकता.
आणि प्लसवरती क्लिक करून तुमचा कुठलाही फोटो जो असेल हा फोटो ॲड करू शकता. आणि फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला नंतर तुम्ही याची साईज वगैरे कमी करायचे आणि लाँग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं. त्यानंतर या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इथे एंडपर्यंत जायचं आहे आणि इमेजला देखील एंडपर्यंत वाढवायचं. ओके, आता हा इमेजेस या पी एन जीच्या वरच्या बाजूला घ्यायचा आहे, तर असा दिसेल. त्यानंतर त्याची साईज वगैरे तुम्ही व्यवस्थितरित्या जितकी तुम्हाला हवी असेल तितकी तशी प्रॉपर सेट करू शकता. ओके, किंवा डायरेक्ट फोर बाय फाईव्ह रेशोमधील इमेजेस असेल या लेअरवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही इमेजेस जो आहे हा इमेजेस इथून तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, तर इथे एक इमेज मी ॲड केलेला आहे. नंतर ग्रुप दोनवरती जावा, तिथं देखील सेम त्याच प्रोसेसने तुम्ही दोन नंबरचा इमेजेस जो पण कुठला ॲड करायचा असेल तुम्हाला दोन नंबरचा इमेजेस ॲड करू शकता. बॅक यायचं आहे तीन नंबरच्या ग्रुपवरती. त्यानंतर तीन नंबरच्या ग्रुपवरती आल्यानंतर देखील सेम याच प्रोसेसने आपण तीन नंबरचा इमेज देखील ॲड करून घेऊयात. तर तिन्ही इमेज आपण ॲड केलेले आहेत. आता हा ग्रुप बघू शकता लहान झाला, तर याला एक नंबरच्या बीटपर्यंत जायचं आणि या ऑप्शनवरून वाढवून घ्यायचं. काही प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी जो आहे तो येणार नाही. ठीक आहे, बघू शकता प्रॉपर जे आहे ते ग्रुप दिसून जातील. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं, कुठलाही एक इमेजेस ॲड करा. तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे, इमेजला व्यवस्थित सेंटरला ॲड करायचं आहे आणि त्यानंतर इमेजेसवरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची पंचवीस टक्के ठेवायचे. त्यानंतर इथं तीन नंबरच्या लेअरवरती जावा आणि या इमेजेसला वाढवून घ्यायचं आहे. लाँग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला दिसायला हवं. त्यानंतर यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आणि वरती सर्च करायचं असतं saturation. Saturation and vibrance effect select करायचा, सॅच्युरेशन याचं मायनस हंड्रेड करायचं. इमेजेस बघू शकता ब्लॅक अँड व्हाईट तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ठीक आहे, आता इमेजेस ॲड वगैरे झाल्यानंतर परत आपल्याला यावरती लिरिक्स टाईप करायचे. ठीक आहे, आता लिरिक्स टाईप करण्याआधी आपण इथून पुढच्या प्रत्येक लेअरमध्ये एक एक इमेज जो आहे तो ॲड करून घेऊया. तर इथं इमेज ॲड करायचं, तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं. ठीक आहे, तर इथून पुढं आपल्याला चार इमेजेस लागणार आहेत, तर हे चारही इमेजेस आपण ॲड करून घेऊया. तर थोडासा या इमेजला मी झूम करतो कारण यामध्ये आपल्याला हा लोगो वगैरे दिसतोय, तर थोडेफार लोगो न दिसणारेच फोटो घ्या. तर इथं मी या बीटपर्यंत हा इमेजेस वाढवतो. नंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, पुढचा इमेजेस ॲड करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर नेक्स्टला आपण नेक्स्ट इमेजेस कुठला असेल तो ॲड करू शकतो आणि तो इमेजेस मित्रांनो इथं ऑडिओ आहे, तर ऑडिओपर्यंतच ॲड करा, बाकी एक्स्ट्रा पार्ट काय ॲड करायची गरज नाही. ठीक आहे, इथून देखील याला आपण फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती करू. तर अशा प्रकारे हे चार पाच इमेजेस ॲड करून झालेले आहेत आपले. आता यानंतर आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे बघा, स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करायचं, तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, ग्रेडियंट कलर सिलेक्ट करायचं आहे आणि या टाईपमध्ये बघू शकता व्हाईट कलर जो आहे तो वरती आणि ब्लॅक कलर खाली अशा प्रकारे करून घ्या. त्यानंतर व्हाईट कलरला इथून आपण ट्रान्सपरंट बनवूया, म्हणजे जस्ट जो आहे तो ब्लॅक शॅडो दिसेल व्हिडिओवरती. आणि हा ब्लॅक शॅडो जो आहे तो थोडासा आपण झूम करायचा आणि थोडासा खाली घ्यायचा. ठीक आहे, तर याला लाँग प्रेस करून आपण वरती असला तरी चालेल, काय इश्यू येणार नाही. एंडपर्यंत हा वाढवून घेऊ. तर असा एक शॅडो थोडाफार दिसायला पाहिजे व्हिडिओवरती, तर हा शॅडो देखील दिसून जाईल प्रॉपर असा.
ठीक आहे. तर आता यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे बघा, बरोबर या ठिकाणी आता इथून पुढं एडिटिंग जे आहे ते प्रॉपर बघायचं आहे तुम्हाला. सो आधी आपण काय करू, हा जो रेक्टँगल ॲड केलेला आहे तर या रेक्टँगलच्या वरती ग्रुप घेऊया, कारण रेक्टँगलचा शॅडो ग्रुपवरती दिसू नये म्हणून. ठीक आहे, तर याला मी लॉंग प्रेस करून याला देखील वरती घेतो आणि इथे देखील वरती घेतो. ओके, आता मित्रांनो यावरतीच आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्ट ॲड करायचे. टेक्स्ट ॲड करण्यासाठी प्लसवरती क्लिक करा. आधी टेक्स्ट टाईप कसे करायचे तर तुम्ही जस्ट क्रोमवरती जावा. क्रोमवरती गेल्यानंतर इथं वरती सर्च करा. ठीक आहे, सर्च आपल्याला काय करायचं आहे तर गाण्याचं नाव काय असेल ते सर्च करायचं. माझ्या दिलाचं गाण्याचं नाव आहे तर सर्च केलेलं आहे मी. आणि लिरिक्स टाका, गुगलवरती येईल, तिथून कुठल्याही वेबसाईटवरती जावा, अशा प्रकारे दिसून जाईल तुम्हाला लिरिक्स. तर इथं बघू शकता सगळ्यात आपलं पहिलं वाक्य काय, तुझ्याविना कसा करू प्रेमाचा मी सामना. ठीक आहे, तर हे आपण ॲड करून कॉपी करायचं. जस्ट कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं. ओके, एकदम सिम्पल आहे, हे बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं त्यामुळे दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी टाईप केलेलं आहे. इथून सेंटर करायचं टेक्स्ट पहिल्यांदा, रोबोट रेग्युलरवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल फॉन्टवरती जावा आणि जो आपण शरद फॉन्ट ॲड केलेला आहे तर तो शरद फॉन्ट ॲड करून घ्या. आणि इथून कलर तुम्हाला जो हवा आहे तो कलर सिलेक्ट करा. पहिल्यांदा तर कलर सिलेक्ट केलेला आहे, लॉंग प्रेस करून याला आपण बॅकग्राऊंडला घेऊ. आता मित्रांनो आणखीन एक ट्रिक सांगतो, ती तुम्ही काळजीपूर्वक बघा. तर अशा प्रकारे आपण हे केलेलं आहे. आता इथं तुम्ही जस्ट जे आहे ते बघू शकता, येलो कलर घेतलेला आहे तर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक याचा इनेबल करा. स्ट्रोक याचा फक्त एक पॉईंट पाच ठेवायचा. ओके, आणि याचा स्ट्रोक पण जो कलर आहे आपला टेक्स्टचा तोच ठेवायचा, म्हणजे थोडा ग्लो इफेक्ट येतो. आणि ही लेअर एंडपर्यंत वाढवा. ठीक आहे, वाढवल्यानंतर काय करायचं नंतर सांगतो. आता यालाच जे आहे ते डुप्लिकेट लेअर करायचं आहे, डुप्लिकेट लेअर. त्यानंतर वरच्या लेअरवरती आपण जायचं आहे. वरच्या लेअरवरती गेल्यानंतर एडिट टेक्स्टमध्ये जावा आणि इथं जस्ट तुम्ही इमोजी दोन तीन टाईप करा. ओके, इथं मी अशा प्रकारे एक दोन तीन इमोजी टाईप करतो आणि याला इथं कलर जो आहे इमोजीचा कलर मात्र आपण ट्रान्सपरंट करायचा, तरच इमोजी दिसणार आहे. ठीक आहे, तर इमोजीचा कलर ट्रान्सपरंट केलेला आहे आपण. बॅक यायचं आहे जस्ट. आता हा इमोजी जो आहे हा इथं आपण वरती करून घेऊ. ठीक आहे, थोडासा इथं वरती घेऊया. इमोजीचा कलर आपण जो आहे तो ट्रान्सपरंट केलेला आहे, बट इथं शरद फॉन्ट जो आहे इथं व्ह्यू ऑल फॉन्टवरती जावा आणि आयफोन फॉन्ट जो आहे तो आयफोन इमोजी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता हे बघू इथं बघू शकता, थोडं जर बघितलं तर तुम्ही इमोजी दिसणार, तर त्याचा अर्थ आहे बॉर्डर अँड शॅडोमधला स्ट्रोक आपण ऑफ करून बघू. तर ऑफ केल्यानंतर दिसतोय, तर काही प्रॉब्लेम नाही. थोडासा झूम करू आपण आणि इथं अशा प्रकारे सेट करायचं आहे. ठीक आहे, आता सेट केल्यानंतर मित्रांनो याला काय करायचं, प्रत्येक लेअरवरती जाऊन स्प्लिट करत जायचं आहे. ठीक आहे, प्रत्येक लेअरला जायचं, स्प्लिट करायचं. आणि मित्रांनो यात जर तुम्हाला नंतर वाटलं की आपल्याला काय नाही इमोजी चेंज करायचं आहे तर इथून तुम्ही प्रत्येक लेअरला थोडेफार इमोजीमध्ये पण जे आहे ते चेंजेस करू शकता. थोडेसे वेगवेगळे इमोजी टाका जेणेकरून प्रॉपर जे आहे ते आपला व्हिडिओ आणखीन ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. ओके, अशा प्रकारे इमोजी चेंज करा, नंतर स्प्लिट करत जायचं आहे प्रत्येक लेअरला. ओके, स्प्लिट करायचं आहे. नंतर स्प्लिट केल्यानंतर पुढची स्टेप काय आहे तर इथं दुसरी लाईन जी आहे ते आपल्याला चेंज करायचं, तर इथं यायचं आहे आणि त्यानंतर इथं बघू शकता आपला जो पण टेक्स्ट होता तो इथं आपण शोधूया आधी. तर इथं वरती होता I think. ठीक आहे, आता तरी देणार हीच मनोकामना. ठीक आहे, तर हा आपण टेक्स्ट इथून कॉपी करू. तर मित्रांनो व्हिडिओ जर तो तुम्हाला मोठा होतोय असं वाटत असेल तर थोडाफार स्किप करू शकता, पण हे जर तुम्हाला समजलं नाही तर नंतर एडिटिंगला परत डबल व्हिडिओ पाहण्यापेक्षा स्किप न करता बघा. ठीक आहे, तर इथं मी अशा प्रकारे टाकलेला आहे. फक्त इथं आता कलर मी रेड देणार आहे आणि रेड कलर दिल्यानंतर परत याला देखील आपण बॉर्डर पण याची रेड करूया. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे टेक्स्ट दिसेल. तर पटापट मी टेक्स्ट सगळे आता टाईप करतो, तुम्हाला समजलेलं आहे टेक्स्ट कसे टाईप करायचे आहेत. आता मित्रांनो इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघायचा, कारण इथून पुढंच खरा व्हिडिओ आहे. तर जस्ट आता काय करायचं इथं बघू शकता, थोडंफार मी झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजेल. तर इथे यायचं आहे दोन सेकंदाच्या आसपास आणि प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर हा एक ओव्हरले व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, तर हा ओव्हरले व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा. लॉंग प्रेस करून याला मी पहिल्यांदा तर ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घेणार आहे, तर ग्रुप बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि इथं बघू शकता इथंपर्यंत आपल्याला याला वाढवायचं आहे, म्हणजे खेचून घ्यायचं, वाढवायचं नाही तर. आणि इथं आल्यानंतर इथं बघू शकता इथं आपला हा व्हिडिओ प्ले होणार आहे. तर एक वेळेस व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि तीन डॉटवरती जायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर मित्रांनो यावरती आपल्याला परत ना ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लाईटनवरून लिनियर डॉग इफेक्ट किंवा स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. ठीक आहे, तर मी स्क्रीन दिलेला आहे इफेक्ट. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर मित्रांनो तो इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपल्याला थोडंफार ॲनिमेशन पण अप्लाय करायचं. तर ग्रुपवरती पहिल्यांदा क्लिक करायचं आहे, जिथं पण आपला हा व्हिडिओ आहे तिथे एक क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईजवरती सिलेक्ट करायचं आहे आणि एक प्लस की द्यायचे. त्यानंतर थोडंसं अलीकडे एक प्लस की द्यायचं आहे आणि मिडलला एक प्लस की द्यायची या दोन्ही कीच्या मध्ये. ठीक आहे, दोन्ही कीच्या मध्ये एक प्लस की दिल्यानंतर ती झूम करायची. झूम केल्यानंतर हा इमेज आपला मोठा होईल आणि इथं आल्यानंतर हळू मागं जातो तरी एकदम फास्ट घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एक वेळेस आणखीन दाखवतो. इथं दोन्ही कीच्या मध्ये यायचं आहे, इथं तुम्हाला ग्राफचं ऑप्शन बघायला भेटेल. ठीक आहे, ग्राफ ऑप्शनवरती क्लिक करा आणि दोन्हीही या लेअर खाली खेचायचे. ठीक आहे, सेम आणखीन एक वेळेस मी करून दाखवतो. याच लेअरला आता कॉपी करायचं आहे, कॉपी लेअर केलेला आहे. इथं दोन नंबरच्या लेअरवरती येऊन पेस्ट लेअर करा. पेस्ट लेअर केल्यानंतर पहिल्यांदा लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे ग्रुपच्या. ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर याला इथंपर्यंत अशा प्रकारे सरकवायचं आहे आणि इथं यायचं बरोबर इथं व्हिडिओ स्टार्ट होतो. इथं ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईजमध्ये जायचं आहे, एक की द्यायचे, त्यानंतर थोडंसं अलीकडे येऊन एक की द्यायचे आणि त्याच्या अलीकडे येऊन एक की द्यायचे. ओके, आणि जी मिडलची की आहे त्यावरती आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर रिसाईज करायचं आहे त्याला. ओके, रिसाईज केल्यानंतर परत मिडलच्या ऑप्शनवरती जायचं आहे, ग्रुप इथं ग्राफवरती जाऊन अशा प्रकारे ग्राफ करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम अशा प्रकारे मागे गेल्यानंतर आपला जो आहे तो स्पार्क इफेक्ट दिसेल. आणखीन एक वेळेस मित्रांनो दाखवतो म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजेल. तर इथं बघू शकता या टाईपमध्ये मी घेतलं, त्यानंतर इथे यायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफर मग रिसाईज, रिसाईजवरती आल्यानंतर एक की दिली मी, की दिल्यानंतर अलीकडे एक की दिली आणि त्याच्या अलीकडे एक दिली. ओके, मिडलच्या कीवरती क्लिक करायचं आहे, ओके, मिडल क्लिक कीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर रिसाईज करायचं आहे याला. रिसाईज केल्यानंतर दोन दोन आणि तीन नंबरच्या कीमध्ये यायचं आहे, ग्राफमध्ये जाऊन अशा प्रकारे खाली घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट हा दिसणार आहे. थोडीशी की लास्टची आहे ती आपली आत गेली तर थोडीशी आपण आणखीन बाहेर घेऊ, म्हणजे बरोबर स्पार्कच्या ठिकाणी आपल्याला दिसते. ओके, आता यावरती ग्रुपवरती क्लिक करायचं आपल्याला, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथं बघू शकता फेड पहिल्यांदा टाईप करायचं आहे, फेडवरती क्लिक करायचं आहे, fade in fade out. Fade in याचा झिरो पॉईंट पन्नास सेकंद ठेवायचा आहे आणि फेड आउट झिरो करायचं आहे. इथून ही लेअर जी आहे ती कॉपी करायचं, इफेक्ट कॉपी केलेला आहे मी. ओके, इथून करू शकता किंवा इथून कॉपी इफेक्ट करू शकता. तिन्ही ग्रुपला आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. आता हा इफेक्ट तिन्ही ग्रुपला दिल्यानंतर लास्टच्या ग्रुपवरती आल्यानंतर फेड आउट पण याचा जो आहे तो झिरो पॉईंट पन्नास करायचा, फक्त लास्टच्या लेअरपुरता, म्हणजे अशा प्रकारे दिसा दिसून जाईल. ठीक आहे, आता मित्रांनो इथे यायचं आहे अकरा सेकंदाजवळ प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आणखीन एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे, तर हा ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे इफेक्ट हा दिसणार आहे तुम्हाला. त्यानंतर इथून जस्ट जे आहे ते बघू शकता हा इफेक्ट, ही लेअर आपण लेअरवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे आणि प्रत्येक लेअरवरती जाऊन पेस्ट मारायचे फक्त. बघू शकता अशा प्रकारे प्रत्येक लेअरवरती याचं पेस्ट मारायचे आणि ते आल्यानंतर या की इथून कट करू, पेस्ट लेअर आणि इथून कट करायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या लेयर्स पण आपल्याला अप्लाय करून घ्यायचेत. आणि आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इफेक्ट पेस्ट करायचे. तर बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये यायचं आहे. या ठिकाणी जो आहे तो दोन नंबरचा इफेक्ट पहिल्यांदा कॉपी करायचा आहे. दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर मित्रांनो जिथून आपण इमेजेस पूर्ण स्क्रीनवरती ॲड केलेले आहेत तर त्या इमेजेसवरती आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केलेला आहे, पुढच्या लेअरला यायचं आहे, पेस्ट करायचं आहे. नंतर पुढच्या लेअरला यायचं, पेस्ट करायचा. नंतर चौथ्या लेअरला सॉरी पाचव्या लेअरला पण हा पेस्ट करायचा. जिथं राहिलेला आहे तो चेक करू आपण. तर I think सर्व लेयर्सला जो आहे तो इफेक्ट आपण अप्लाय केला आहे. ओके, तर इथं हे जे चारच लेअर आहेत तर चारही लेअरला आपण अप्लाय केलेला इफेक्ट. त्यानंतर आता बॅक यायचं आहे शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये. आता मित्रांनो महत्त्वाची सेटिंग आहे, तर इथून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे एक नंबरचा, व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं आपण टेक्स्ट टाईप केले तर वरच्याही लेअरला आणि जो इमोजी लेअर आहे त्यालाही देखील हे दोन दोन्हीलाही आपण इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. ठीक आहे, आता जेवढ्या पण आपण टेक्स्ट लेअर टाईप केल्या असतील त्या संपूर्ण टेक्स्ट लेअरला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मी संपूर्ण लेयर्सला इफेक्ट अप्लाय करून घेत आहे. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओला आपल्याला लाईक केला नसेल प्रत्येकाने लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हे इफेक्ट आपण अप्लाय केलेले आहेत. सो आजचा व्हिडिओ मोठा यासाठी केलेला आहे की मित्रांनो तुम्हाला पण समजलं पाहिजे की एडिटरसाठी किती मेहनत असते.
ओके, तुम्हाला प्रत्येक मी इफेक्ट्स देतोय फक्त, तर थोडंफार आज डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. ओके, तर व्हिडिओ आजचा कसा वाटला आहे मला नक्की सांगायचं आहे. सोबतच मित्रांनो यावरती तुम्ही लोगो अप्लाय करणार असाल लोगो देखील तुमचा अप्लाय करू शकता. त्यानंतर शेअर ऑप्शनवरती क्लिक करून video resolution ten eighty pixel ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.